तर नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघू शकताय की माझ्या मागं किती अंधार पडलेला आहे काय. आणि आज आपण चाललो आहे पुण्याला. मग जे माझे चुलते आहेत का नाही, ते आवरून वगैरे घ्यायला लागलं, त्यांची आंघोळ वगैरे करायची राहिली आहे, पण मी आपली आंघोळ वगैरे उरकून घेतली काय. तर बघा किती अंधार पडला आहे. हां, आणि आपण सकाळ सकाळ पट्टच पुण्याच्या मार्गाने निघणार आहे लवकरात लवकर, कारण जी काय आपल्याला खरेदी वगैरे करायची आहे का नाही तिथं काय, तर ती सगळी आपल्याला लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. इथून जर लवकर गेलो तर आपण तिथं लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो चला, मी तुम्हाला माझी जिम दाखवतो. सकाळ सकाळ आपल्या पण जिममध्ये पोरं आलेत बरं का, चला बघून घ्या. तर मित्रांनो सकाळ सकाळ आपले 5:30 वाजता का नाही आपले करण भाऊ आणि प्रसन्न आले ते जिममध्ये काय. आता ह्यांच्याच जीवावर जिम सोडून मी जाणार आहे पुण्याला. हा, व्यवस्थित सांभाळा बरं का रे, घाबरायला नाही तर करा चेष्टा तुम्हीच, नाही करा चेष्टा तुमच्या तुम्हीच.
सामान
तर मित्रांनो चुलते आवरतात तोपर्यंत आपण जिममध्ये बसूयात निवांत. आणि कशी वाटते आपली जिम कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो जरा उशीर झाला काय, पण आता का नाही सगळ्यात आधी आपण चाललोय आपल्या छोट्या भावाला सोडायला काय, आणि तिथून जाणार आहे आपण पुण्याला.
गाडी चावी दे.
तर चला गाडीत जाऊन बसूयात. आणि आपले सागर नाना पण आले ते, तर बघून घ्या. तर मित्रांनो इथं आलोय आम्ही पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी, आणि आमचे सागर नाना उशिरा येणारा माणूस काय.
हॅलो, यायला लागलो. ए दाबून धर रे बा.
एक मिनिट.
हॅलो, 550, 1550. 1550.
तर मस्तपैकी सकाळ सकाळची थंडी एन्जॉय करत का नाही आम्ही चाललोय पुण्याला. मग पंपावर येऊन पेट्रोल वगैरे भरून घ्यायला लागलो. तर मित्रांनो चला पेट्रोल ते भरून घेऊ आणि जाऊया आपल्या आपल्या मार्गाने.
गाडी वगैरे पुढं.
हाय होय. मित्रांनो वाखरी मार्गाला जाताना का नाही एक नाश्त्याचा पॉइंट आहे काय, मग आम्ही आलो इथं नाश्ता करायला. बघून घ्या.
नीट बस आहे बाबा.
इथं इथं पापड आणो. तर मित्रांनो, काय थंडीत असं हायवेला का नाही आणि गरम गरम नाश्ता करायला जबरदस्त मजा येते. काय आता मस्तपैकी नाश्ता वगैरे करून घेऊ आणि निघू आपल्या आपल्या पुढच्या मार्गाला. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे करून झालाय आपला आणि आता आपण निघतोय आपल्या आपल्या मार्गाने. काय तर नाश्ता चांगला होता. जर तुम्ही इकडच्या मार्गाने येत असाल का नाही तर आवर्जून इथला नाश्ता करा आणि एकदा चव तर नक्कीच बघा इथली. तर चला जाऊया आपण पुढं. तर मित्रांनो, फलटणमध्ये आलोय आम्ही काय, आणि जरा म्हणलं जरा आळस पण आलाय म्हणल्यावर जरा चहा प्यावा म्हणलं. तर चला चहा ती पिऊन घेऊया. तर मित्रांनो, चहा वगैरे पिऊन निघतोय आम्ही. तर चला जाऊयात.
तर मित्रांनो, आपण पुण्यात पोहोचलोय. काय थोड्याच वेळात आपण ना FC रोडला पण जाऊयात. काय तर चला, हे आपण मॅप लावून घेतलाय FC रोडचा आणि चला लवकरात लवकर पोहोचूयात तिथं. तर मित्रांनो, आपण आलोय पुण्यात. काय आता इथून लवकरच जाणार आहे आपण चहा वगैरे घेऊन. तर बघा, कॅम्प या एरियात पोहोचलोय. काय इथं आपल्याला जरा आपले फॅशनेबल कपडे घ्यायचे आहेत. काय मग आपल्यासोबत आपले सागर नाना इथे, आपले काका तर आत गाडीतच बसलेत आणि हे आहेत त्यांची मित्रमंडळी. काय तर चला, हा तू पण आहे भाऊ. <laughs> तर मित्रांनो, चला आपले कपडे वगैरे घेऊयात. काय आणि कोणत्या कोणत्या शॉपमध्ये जातोय का नाही मी ते बघा.
जीन्स बैगी बोलो भाई, क्या चाहिए आपको?
तर मित्रांनो, या शॉपमध्ये आलोय. काय आणि असं काय तर मी लुक करायला लागलोय आपल्या रॅप सॉंगसाठी. काय तर बघा तुम्ही, गॉगल वगैरे सिलेक्ट केलाय, चेन वगैरे सिलेक्ट केली मी, काय बाली वगैरे अशा पद्धतीने सिलेक्ट केले. तर बघा अजून काय काय मी घेतोय काय आणि कोणतं सूट होत आहे काय आणि माझं लुक कसं चेंज होत आहे दमादमानं हे नक्की बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू राहा.
नंबर घालू का तुम्हाला? वो देखो भाई, ऐसा आएगा.
लय मोठी होईल ही.
वो तुम एडजस्ट कर सकते हो भाई,
उससे ज़्यादा आएगा.
ये निकल जाएगा, ये यहाँ पे जॉइन आएगा.
कौन से कौन से वैरायटी देखा ही नहीं अभी तक, आपका शॉप मालूम नहीं.
है ना?
नहीं, उसका रेट नीचे लगा.
लय मोठी.
अच्छा, रेट क्या लगाएंगे?
लेंगे ना आप, 100 रुपये नहीं.
डेली वापरतील.
एक वापरावं लागेल आणि
होलसेल का बोल रहा सिंगल पीस का बता दिया अपन, ज़्यादा लेंगे तो आप मार्केट में क्या करता व्हाट्सएप.
नाहीतर ही क्लिप, ही अशी जी क्लिप आहे ना, तिथं अटॅच करा.
दुसरी बघू.
नाव वगैरे मोठं असतं.
शॉप है उनकी?
त्यालाच काय आपल्याला नाव भेटलं.
ये ना शॉप है रेगुलर होलसेल.
पहली बार ले रहा है.
नहीं, वो कल्चर तुमको मालूम है क्या भाई? हर चीज मिलेगा तुमको उधर शॉप पे गए
फोन करू वाटतो.
तो तुमको टेंशन नहीं लेना, जो इधर दिख रहा ना वो उधर दिख रहा.
फोन करू दिसतोय.
भाई, थोड़ा जल्दी देखो, मुझे साफ सफाई करने का है, थोड़ा जल्दी देखो.
बोला काय लोक.
तर मित्रांनो, माझा मोबाईल अचानक बंद पडल्यामुळे का नाही मला पुढला व्हिडिओ काढता आला नाही, पण इथून पुढं असं होणार नाही कधी. तर भावांना सपोर्ट करत राहा.